राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणुकीचं बिहुल वाचणार आहे त्यापूर्वी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली असून दौरे आणि बैठकाचं सत्र वाढवलं आहे याच पार्श्वभूमीवर भाजपचे निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगर यांनी मतदारसंघातील विविध विकासकामांचा आढावा जनतेसमोर मांडण्यासाठी पदयात्रेचे आयोजन करण्यात असल्याचं सांगितलं आहे या यात्रेच्या माध्यमातून मागच्या काळात मतदारसंघात जे जे विकास कामे केले आहेत ती ती विकासकामे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या जनसमान पदयात्रेचे आयोजन करण्यात असल्याचं संभाजी पाटील निलेंगकर यांनी सांगितलं आहे आजच्या काळामध्ये जनतेच्या आशीर्वादामुळं आपल्याला जिल्ह्याच्या पातळीवर असेल किंवा राज्याच्या पातळीवरची काम करण्याची संधी मिळाली आणि ह्या संधीमध्ये ज्या ज्या कामं आपण करू शकलो जनतेसाठी ते कामं जनतेच्या दारी घेऊन जाणार आहे जे विकासाची विकासाची कामं असतील ही विकासाची वारी आहे आणि जनतेच्या दारी आहेत त्याच्यामुळं कामं आम्ही जे घेऊन कामं करू शकलो ते जनतेपर्यंत घेऊन जाणं सांगणं आणि पुढच्या कार्यासाठी जनतेचा आशीर्वाद घेणं जनतेमुळं आपला जो सन्मान महाराष्ट्राच्या राजकारणात झालेला आहे तो सन्मान खऱ्या अर्थाने जनतेचा आहे आणि जनतेच्या सन्मानासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत चाललो आहे त्यांचा आशीर्वाद घेणं निश्चितपणे ज्यांच्या आशीर्वादामुळे आपण उभा टाकलोय त्यांचा आशीर्वाद घेणं हाच या पदयात्रेच्या हो मागचा मुख्य उद्देश आपण ज्यावेळेस ज्याला साक्षरता रॅली काढली होती त्यावेळेस मोठ्या प्रमाणात आपला सत्कार पुरे झाले होते त्यावेळेस विरोधात आपण आपल्यावर टीका सुद्धा करण्यात आली होती यावेळेस पुरे सत्कार असं काय आपण पदयात्रेमध्ये सुधारलं नाही कधीही कोणी स्वतःहून सत्कार स्वागत हे स्वतः करत नसतो त्या भागातल्या आपल्या लोकांची ती भावना असते ती भावना तो आम्ही सत्कार म्हणून न घेता आम्ही त्याला आशीर्वाद म्हणून घेतो एखाद्याने एखादा हार आपल्याला देतात फुलाचा बुके देतात त्याला आम्ही घेत असताना स्वीकारत असताना त्याला फार नम्रतेने आपण त्याला तो जनतेचा आशीर्वाद आहे असं समजून घेतो मी आपल्या माध्यमातून परत सगळ्यांना मी विनंती करेल की हे मी आपला आशीर्वाद घ्यायलासाठी येतो आहे कोणत्याही प्रकारचे स्वागत असतील सत्कार असतील हे आपण जेवढे टाळता यावं तेवढे सगळ्यांनी टाळावं मी आपल्या माध्यमातून मिळाले रामशिंग यांनी आपल्याला असं सांगितलं एक सुचवलेलं आहे की लातूर विधानसभा मतदारसंघाबद्दल तुम्ही विचार करा मी आपल्या माध्यमातून आपल्याला जनतेपर्यंत स्पष्ट करायचं की माझी घडण जडणधी झालेली ह्या मतदारसंघामध्ये झालेली आहे ह्या मतदारसंघाने मला महाराष्ट्राच्या पातळीवर उभा केलेलं आहे आज ह्या मतदारसंघातील लोकांची जनतेची ही इच्छा आहे निर्णय आणि मी आजपर्यंत जनतेच्या कोणत्याही मताच्या विरोधामध्ये गेलेलो नाही आहे जनतेने जो आपल्याला निर्णय दिला आहे तो स्वीकारून आपण त्या ठिकाणी पुढं चालतो आहे आणि काही निर्णय असतात हे पक्षाचे असतात पार भारतीय जनता पार्टी जे निर्णय त्या ठिकाणी अंतिम करत असतील त्या निर्णयाला आपण मा मान्य करून आपण पुढं जातो पक्ष जर तसा आला तो शहर विधानसभा लढवा मला बाबतीमध्ये निश्चितपणे माहिती आहे पक्ष आदेश काय येणार आहेत काय नाही आणि मला असं वाटतं की जी वाटचाल चालली आहे पक्ष आदेशाप्रमाणेच चालली आहे